होय रे, अरे तू आईचं पण नाव कमी केलं बे, आईचं पण नाव कमी केलं का?
हा मग आता ठेवायचं असतं का? अडीच वर्ष झाले गेल्या कायला बाहेर
लगा तू सांगून करायचा घेर काय तर
सांगून मी तू तू सांगून येत पळून आला.
काय तो सांगितलंच नाही लगा करतोय मी आणि माझी न संमती घेतो तो कसं केलं सांग.
मग लगा मृत्यूचा दाखला काढला.
मा मा ऐकून घ्या बा, माझी संमत.
ऐक माझं, घरपट्टी भरली, दाखले काढलं, सगळ्या वारस फॉर्मवर सह्या घेतल्या, जेवढं उतार आहे तेवढं काढलं, फॉर्म घेतला, त्याच्यावर तिकीट चिटकवलं, स्टॅम्प अफिडेविट केलं, त्याच्यावर सगळं मजकूर लिहिला आणि तुझं बी नाव लावलं आणि माझं बी नाव लावलं.
हा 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 बर मला लावायचं ना, तू माझी संमती का बरं घेतली नाही? तो
ए नाव लावायला संमतीचा विषयच काय येत नाही.
कोण म्हणतं येत नाही?
अर्जदार मी झालो एकटा. अर्जदार हनुमंत मधुकर सरगर, मुक्काम पोस्ट लोटेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांच्यातर्फे अर्ज दाखल केला.
मग मा माझी संमती तू का घेतली?
आणि वारस तुझा लावलाच की मी.
अरे मला लावायचं नव्हतं,
ए तुझा वारस मी वगळला का? तुझा वार तुला मी जर वगळलं असतं तर ती भाग वेगळा होता.
पण मला लावायचंच नव्हतं. माझी संमती तू का बरं घेतली नाही सांग.
ए तसं नाही, मग जी वारस आहे ती लावलं, मृत्यू दाखला जोडून नाव कमी करून टाकलं.
लगा आबा ह्या हातान करायचा आणि इकडे फेडायचा, एवढं लक्षात ठेवू.
मी उतार्यात तुझा हिशेब मी घेतले काय, तुझी हिशेब मी काय घेतले का?
लय आती करू नको तू.
तू पळून आला ना, मग मी काय करू पुन्हा? मी स्वतः नाव ॲफिडेविट दाखल केलं पुन्हा आणि वारस सगळी लावून टाकली. तुझं बी लावलं माझं बी लावलं. अर्ध जर माझ्या सह्या, मी आधार कार्ड दिलं, माझं फोटो काढलं, झाले का आता ओके.
भागलं का एवढ्यानं?
आता मला वाटून दे व्यवस्थित.
न भागलं का एवढे? एवढ्यावर भागलं का?
मग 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 तीन नावं लागली अजून.
एवढ्यानं भागलं का? तीन नावं का बरं लावली तू? तू तीन नावं लावायचं काय कारण आहे मला? मग मा तुझं नाव डबल लावलं, माझं का बरं डबल नाव लावलं नाही? तीन तू तीन नावं कशी काय लावली तू?
अरे तुझं नाव एकच आहे, तुझं नाव निलेश एकच आहे.
हा
माझं नाव कसं झालं माहिती आहे का? वडील वारल्यानंतर वडिलाच्या माघारी ज्या वडील वारल्या त्यावेळी जी वारस लावली ती हनुमंत मधुकर सरगर लागली वडील वारल्यानंतर.
हा हा हा
आणि आता त्यांनी आधार कार्ड मागितलं होतं, मग आधार कार्डाप्रमाणे माझं नाव हनुमंत मधुकर सरगर लागलं.
हा
हनुमंत आणि हनुमंत वेगवेगळे आहे असं झालं होतं.
मग तुझं नाव आता डबल लागलं, माझं काय? आ तुझं नाव डबल लागलं, माझं माझं काय
मग तुझं आहे की नाही? ए मग आता डबल अपील करू अजून, या हनुमंताचे हनुमंत करू, चल राणा वाटताना करून टाकू व्यवस्थित.
डबल? आता आपण
आता राणा वाटून टाकूया आपण. सर कुठली बाजू घ्यायची मला सांगा. हे सगळं आपलं, हे सगळं वावर आपलंच आहे.
तुला का हो सगळा स्वार्थ साधलाय, सगळा स्वार्थ साधलाय आबा, तुला हे पचणार नाही. तू तुझं नाव कमी करणार, मी तुझ्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे.
ए
मी तलाट्याकडे जाणार आहे आजच्या आज.
मी काय म्हणतोय,
हा तू बघ, तू तुझं नाव डबल का बरं केलं सांग.
मी नाही केलं डबल, वरणच आहे.
मग
पहिलं वडिलाच्या नंतर हनुमंत होता.
मग आता केलंय ना, हा तू तू आता केलंय ना, तुझं लागले तर तुझं तुझं नाव तुझं डबल कमी करून यायचं.
माझा आधार कार्ड प्रमाणे माझं नाव हनुमंत आहे रे.
मला काही सांगू नको तू, मला काय हात जोडतो तुला, पण तुझं नाव तू कमी करून ये.
आता काय करू माहिती आहे का? माझा माझा एक आता काय करू, माझं एक ऐक, माझं ऐक.
तुला सांग, मला काही आप लावू नको. हा
आता आता नावं लागली, मी नावं लावली, तू पळून आला. तू काय केलं, माझ्या संमतीशिवाय ही काही नाव लावू शकत नाही, तुझा भ्रम झाला.
मी माझ्या पद्धतीने नावं लावली ती, आता फक्त गट फोडायचं राहिले.
अरे
तुला कुठला हिस्सा पाहिजे फक्त मला सांग, आजच नाव दाखल करून टाकू दोन रोजान.
ही घरा घरा ही घरापासून सगळंच मला दे.
हे घरापासून सगळं तुला?
हा
अरे बापरे, ही घर आणि मी काय खाऊ ना?
तुला दुसरी बघा ह्या हिशात मी खर्च केलाय सगळा, मी तू वरचा हिस्सा सगळा घे, तुझी तिकडे घर बांध, घर सगळं तुझं तुला.
तुला तर ही सगळं दिलं. बर बर असं करू की आता तुझं बी म्हणणं बरोबर आहे, ही घर तुलाच पाहिजे, ही शेत तुलाच पाहिजे.
हा हा हा
बर मी द्यायला ठीक आहे, ही शेड आहे, घर आहे, पण आता मला एक काम कर, हिथं तर वर रान कमी पडते, तर तर रान मला जवळजवळ साडेपाच गुंठ कमी पडते, तर मला साडेपाच गुंठ रान वर वाढवून दी.
हा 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 देतो की.
ऐकतो, आणि मला ही जी घर आहे ही एवढं हाय असं बांधून दी, नसेल तर नऊ लाख दी आणि तू वाटणी चल फेक.
हा देतो. हा नाही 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 अजिबात नाही.
ए
पैसे दे मोकळा आहे रे, आजपर्यंत पैसे घातले मी सगळं.
नवा आता तू ह्या चांगल्या नव्या घरात रुबाबा थटात राहणार आणि मी काय, मी न तुझं भाऊ नव्ह का मी?
अरे बाबा म्या घातलं पैसे सगळं.
आणि तुला एक नंबर वाटण्या करून देतो मी.
नाही नाही नाही
आणि बाजरी बी निम्मी वाटू, मका बी निम्मी वाटू, ओकेच करून टाकली.
राहू दे, तू करू नको. तो सगळा गाणा केलाय तुला आबा, तुला सांगतोय.
गाणा मी नाही केला, मी चांगला केला
बाजरी नेहमी ना ही सगळं मी तुला काय पैसे देत नाही, ही हाय सोड तुझी तुला तिकडे तू तिकडचं बी रान नीट केलेलं जाय, मॅस ती बी रान मॅच नीट केलं या दगाड धोंड सगळं म्या गडी लावून काढले असं पाहुणी लावून, त्यामुळं तिकडचा हिस्सा चांगला आहे.
नाही.
तुला साडेपाच गुंठ कमी पडते ना, तुला तिकडे नंबरात वाढवून देतो साडेपाच गुंठ.
मग मी कसं, मी का बाकी थांबत होतो का? तर तायचं नाव कमी करायचं राहिले तर तर करायचं झालं.
हा मग मग तिथलं का बरं ठेवलंस तू?
हा मी इथलं मी जिथं राहते तेवढंच कमी केलं, तकडलं मी नाही केलं, तकडलं नाही कमी केलं, फक्त एवढं ह्या दोन तीन गटातलं मी कमी केलं.
तिकड सगळं केलं तिथलं का बरं ठेवलं? लगा एवढा कसा स्वार्थी यायचं? बर बर तू केलेस ना, राहू दे, वाटाप तसंच पेटू दे.
तसं कसं करून टाकू आता.
हा मग तुला पैसे मी दे मोकळा काय? मी मोकळा काय पैसे दे तुला?
कुठलं पैसे कशाचं
घर बांधाय पैसे दे मग तुझं
मग लागा, मग तू काय कर, ती हिस्सा उचल, मी ही घेतो.
ऐकतं घेतो का मी बांधलेलं यातलं?
मग कसं कसं करायचं, तू वाटणी कशी कर, तुझं म्हणणं काय मला सांग. बरं तुझं म्हणणं सांग.
तुला ह्यातलं निम पाहिजे ना, हे ह्यातलं निम घे. घर तुला निम पाहिजे असेल घर पण निम घे. मला पैसे दे माझं जेवढे गेले तेवढं.
आणि घर तू घर घेणार, मग तू मग मला मग घरात हिस्सा कोण घेणार?
हा घरात जागा एवढी समाज ठेव.
तशी समाज राहत नाही.
हा नाही नाही समाज ठेवू एवढं आणि माझं माझं घराचे पैसे दे निम.
उद्या तुझी बायको येईल मला ताणून बाहेर काढाय. नाही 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 तसं काही नाही. हे घर, हे घराचा हिस्सा तू घे, घराच्या पाठीमागचं मला राहू दे.
नसल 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 तुझ्याकडे आता पैसे नाहीत ना सध्या, मला एकर जमीन दे तुझ्या नावची.
हे तसं असतं बे पै म्हणजे तू पैशात जम जमीन पडतो का पैशात?
मग तू नाही पैसे दे माझं, मग माझं पैसे दे.
मला तसं का सांगायचं?
हा पैसे दे माझं, माझं पैसे दे मग.
हा टप्पे टप्प्याने माहिती आहे, चाल टप्प्या टप्प्याने लिहिते
टप्पे टप्पे ना तुझ्या विश्वास ना एक एकर लिहून दे, तुला पैसे दिले तुझी एकर माघार देणार.
मला. हो बघ आता गट फोडू माझा आहे की तू गट ज्या दिवशी फुटणार त्या दिवशी मी तुला सगळं पैसे देऊन टाकणार.
हा हा नाही नाही मला एकर तुझी नाव माझ्या नावा करून दे. तो पैसे सगळे भेटले का तुझी एकर मी त्या कागदाचा खर्च मी मी भरतो सगळा आणि तुझ्या नावा करून देतो.
बरं असं करू, तुला एकर लिहून देत नाही मी, मी तुला स्टॅम्पवर जेवढा खर्च झाला तेवढा टप्प्यात देतो.
हा हा नाही स्टॅम्पचं काय खरं आहे, कोण तुझ्या संग मोकळा आहे अर्धारा घालायला?
ए तसं नाही. बरं माझं चेक देतो तुला,
काय नाही तस मला या मला या मला यापच करायला नाही तसलं.
चेक देतो का भेरायचं?
मला जमीन नावा करून दे.
अरे मग मी देतोय की कसं वाट इसा इस वाट की तू वाट मी घेतो तसं मी वाटतो तू घे.
हा मग राहू दे राहू दे. तू नाव कमी तू तुझं तुझे नाव उतार्यातनं कमी कर. तुला आता मी गोडी सांगतोय, तिसरं जे नाव लावलंय मला काय सांगू नको.
बर मी पैसे ए मला आहे तुला मी पैसे देत नाही, तुझं पैसे मला बी नको, माझं बघायला माझी गाडी माझ्या नावावर राहू दे, ऐकतो.
हा हा
आणि ही सगळ्यात हिस्सा तुला घे आणि मला वरचं आणि वर साडेपाच गुंठ वाढवून ती प्रश्न मिटला एकदम गोडी गुडा ओटण्या झाल्या.
हा आणि वर कुठलं वरच ते वरच?
वर साडेपाच गुंठ मला जास्त यायचं, बरोबर आहे का?
हा हा
ती वरचा हिस्सा मी उचलतो, ही सगळं तुला राहते, कुणी कुणाला रुपये द्यायचं नाही घ्यायचं नाही.
नाही ना गा गाडीला पैसे मी भरले.
नाही नाही गाडी माझ्या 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 नाव आहे, माझ्या नाव होती, ही घर सगळं तुला घे, आम्ही कोपाट घेऊन राहतो.
गाडीला गा गाडीला चार लाख डाऊन चार लाख डाऊन पेमेंट म्या भरले आणि त्याचा हप्ता दोन वर दीड वर दीड वर्ष झाला आता मी भरतोय.
नाही नाही असं
हा
मग आता मी वाटतं गेले मला तुझी पैसे राहायच नाही.
गाडी दे नाव यावा करून.
नाही नाही आता कुणाच काय घ्याय ना, चल पडदिशी आता आता चल.
हा नाही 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 गाडी नाव करून दे.
आज अबे आज सुट्टी असेल, परवा दिवशी आपण जाऊ, परवा दिवशी आ जाऊ,
गाडी गाडीला मी पैसे भरले तर नाही, गाडीला मी पैसे भरले तर गाडीला गाडीला पैसे कोणी भरले तर तू प्रमाणे सांगायचं.
चॅप्टर पंच्याऐंशी दाखल करून वाटण्या करून घेऊन आपण भरले, आपण सगळ्यांनी मिळून.
गा गाडीला पैसे कोणी भरले तर गाडीला पैसे कोणी भरले तर मी भरले तर.
तसं नाही, माझी मसरी इकली तो भरलं, करड इकली भरलं, चला का
हा लगा वाच केला काय जरा हा मसर इकडे मग तुझं एक मसर हलवलं का
मग म्हणजे इकली की एक,
तू तुझ्याच परपंच इकली.
तसं मला काय सांगू नको.
हा राहू दे.
चला वाटण्या कर ना, मला हाय मका ती.
नाही मक मका म्हणलं का बघ सांगीन.
अरे माझी मसरा तर हे झाली, येत नाही मी मसरा.
नाही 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 मसर नाही काय नाही. माझे मला माझी माझी मका बाजरी माझी मला चिकार आहे, हात लावाय नाही तो नुसतं बघत राहायचं.
बरं अशी वाटणी करू, माझं पटतंय बघ.
हा
ही तुला सगळंच घे घरादारा सकट, हो वरच दी, वर साडेपाच गुंठ दी, मसर मला दी, आणि तू चार लाख रुपये दी मला, आणि गाडी बी तुला घे. चला चला ओके.
नाही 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 त्या पैसे द्यायचं नाव नाही.
ए चल आता कुठलं मी वाटणे करतोय तुला उचलत नाही, तसं सांगू नको मला.
नाही नाही तू ओळख तुला सांगतो, तो वरची जमीन घे, गाडी माझ्या नावावर करून दे आणि तुला मी काय पैसे देत नाही.
मला चार लाख रुपये दे. ए नाही
ही मस्त्र सगळीच तुला घे, मस्त्र सगळीच तुला घे.
बघ मसरा वरचा इसा वर साडेपाच गुंठ आणि मला चार लाख दी, गाडी तुला राहू दे.
नाही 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 मी अरे मी पैसे सगळे घातले, तुला मी पैसे का बरं देऊ?
चल चल.
तू पैसे घातले का?
बघ मी वाट मी वाटण्या व्यवस्थित करतोय.
तू पैसे घातले का?
बर असं कर, मी सगळं तूच करा भारी होता म्हणजे आमचं कष्ट.
मग तुझं तू पैसेच कमवलं नाही तर तू मसराचं कमव.
बर भगवान ईश्वराला माहित आहे की मी पैसे कमवले का नाही.
हा
आता का तुझ्यासारखा कपटा भाव कोण नाही, तू आतून पण कपटा आणि बाहेर पण कपटा.
बरं असू दे.